भंडारा-गोंदिया लोकसभा निवडणुकीचे नोटिफिकेशन न काढण्याचे आदेश उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिलेले आहेत. सरिता कौशिक आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सरिता, काय सगळं प्रकरण?
भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे जे खासदार होते नाना पटोले यांनी भाजपामधनं राजीनामा दिला, खासदारकीचा राजीनामा दिला आणि त्यामुळे इथं पोटनिवडणूक अपेक्षित होती सहा महिन्यामध्ये. मात्र लोकसभेच्या निवडणुकीलाच एकूण एक वर्षाचा वेळ उरलेला आहे आणि त्यामुळे प्रमोद गुडधे नावाच्या एका व्यक्तीनं हायकोर्टामध्ये ही याचिका केली होती की आता निवडणूकच घेण्यात येऊ नये, कारण निवडणूक घ्यायचा म्हणजे जनतेचा भरपूर पैसा हा त्यामध्ये लागतो आणि एका वर्षाच्या कालावधीसाठी निवडणूक घेण्याचं कारण नाही. ह्यावर कोर्टानं काहीही निकाल द्यायच्या आधी निवडणूक आयोगाचं म्हणणं मागवलेलं होतं. मात्र निवडणूक आयोगानं कोर्टाकडे काल अशी अशी असं सांगितलं की त्यांना अजून हे उत्तर द्यायला थोडासा वेळ हवा आहे. ती तो वेळ कोर्टानं त्यांना दिला, मात्र त्या दरम्यान ह्या निवडणुकीसाठी नोटिफिकेशन काढू नये असं सुद्धा अत्यंत महत्वाची सूचना त्यांना यावेळी दिलेली आहे. खरं तर आता हा हा सगळा जो प्रकार आहे याच्या याचा आता बराच मोठा राजकीय अँगल झालेला आहे.
नक्कीच,
ह्या याचिकेला घेऊन सुद्धा काँग्रेस आणि भाजप यांचा एकमेकांवर आरोप सुरू आहेत आणि आज ह्यालाच पुढे नेत नाना पटोले यांनी या निर्णयावर एक प्रेस कॉन्फरन्स सुद्धा बोलावलेली आहे.
निश्चितच सरिता, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.